नमस्कार, आपण जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा ढोरोशी आणि श्रीमंत छत्रपती प्रता श्रीमंत छत्रपती प्रतापसिंहराजे भोसले विद्यालयाच्या परिसरात आहोत. अ, श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह विद्यालय भोसले परिसर. अ, आपण आता केंद्रशाळा जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा ढोरोशी येथील केंद्रशाळेच्या परिसरात आहोत आणि प्रत्यक्ष अ तात्या अहो आलोय पाच मिनिटं <laughs> म्हणलं आता बघावं, छान तयार केलंय. अ बघतो की बघतो की म्हणलं आता छान, हो जबरदस्त केलंय राव. हा नाही हा नमस्कार, आपण आता केंद्र शाळा ढोरोशी या ठिकाणी आहोत आणि सातारा जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाची आलेली शाळा अ, या ठिकाणी आहे. नमस्कार सर, शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय अ, निकम सर आहेत आणि अ, या शाळेचं तुम्ही बहुमोल असं यश मिळवलेलं आहे. तर आपण बांधव ग्रुप या चॅनलवर आपण बोलत आहात. अत्यंत सुंदर असं हा रमणीय परिसर तुम्ही सर केलेला आहे. पूर्वीच्या काळातील अ, ढोरोशी शाळा आणि आत्ताची खरोखर लोकसहभागातून ही निर्माण झालेली शाळा आज आपण पाहत आहोत. एक सुंदर या शाळेमध्ये शालेय पोषण आहार कक्ष पुढं आहे. इकडं प्राथमिक शाळा, अंगणवाडी विभाग अ, दोन आहेत. शिवाय माध्यमिक शाळेचे इकडं हे आहे. आमच्या इकडं अ, आज जिजी बी आलेले आहेत शालेय पोषण आहाराच्या. ज- जिजी नमस्कार, आपल्याला काय वाटतंय म्हणजे की आपण बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलवर आपण बोलत आहात.
निघालोयच मी.
अ, तर आजी शालेय पोषण आहाराचं काम तुम्ही पाहता, तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे आपल्या शाळेचा प्रथम क्रमांकाला आजी ह्या शालेय पोषण आहाराचं सुंदर काम पाहतात. अ, इकडं मुख्याध्यापक कार्यालयसुद्धा इकडं आहे. तर अ, आजी सांगा म्हणजे कसं तुम्हाला वाटतंय ह्या संदर्भात? खूप छान बनवलं आहे का इकडं?
छान बनवलंय.
बरं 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 बरं. हां, मुलांसाठी उपयोगी
एवढंच आहे होय, मुलांची प्रगती बघा, आमच्या मुलांचं बाकीचं बघा सगळं.
हां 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 नुसतं बाह्यांग बघायचं नाही, नुसतं बाह्य नाही तर आतमध्ये सुद्धा चांगली अशी प्रगती आहे.
एवढंच बघू नका.
सन्माननीय म- मुख्याध्यापक अ, सन्माननीय निकम सर यांच्याशी सुद्धा मी बोलणार आहे. तर अ, आपण तिथं बरं हां हां तर आता प्रत्यक्ष आपण बघणार आहोत या ठिकाणी सन्माननीय अ, निकम सर यांचा हा अ, वर्ग इयत्ता तिसरी आणि चौथीचा हा वर्ग आहे आणि शिवाय ए सी या शाळेमध्ये किंवा चांगला डिजिटल असा क्लासरूम तयार करण्यात आलेला आहे.
इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे आणि हे मुलं वापरतात महत्वाचं म्हणजे.
हां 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 मुलं हां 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 हां
याच्यावरती फळ्याचं पण काम होतं, संगणकाचंही काम होतं, टी व्हीचंही काम होतं, प्रोजेक्टरचंही काम होतं.
सर्व ऑल.
म्हणजे सगळं काम एकटा इंटरॅक्टिव्ह बोर्ड करतो.
हां हां इंटरॅक्टिव्ह.
जवळपास एक लाख रुपये किंमत एका ग्रामस्थांनी दोन इंटरॅक्टिव्ह बोर्ड आपल्याला दिलेले आहेत ते.
हां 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 हां
आणि आता शाळेचा अभ्यासक्रम सुद्धा त्याच्यावर सगळा अपलोड केलेला आहे, त्यामुळं सगळं त्याच्यावरती दाखवता येतं.
लोड केलेला आहे. हां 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 ओके ओके खूप छान. हां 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 आता आणखी
त्याचप्रमाणे इकडं त्या पद्धतीनं हा एक वर्ग आहे.
खूप छान. हां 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 हा हे वर्ग आहे. अ, इकडे चौरे सर बी आहेत का वर्ग शिक्षक?
हा,
हम्म, हम्म, हम्म. हां नमस्कार. इकडे आमचे मिस्त्री बी आलेले आहेत. <laughs> हां चला, केंद्र प्रमुखांचं कार्यालय आहे आणि इकडं हॉल, सुंदर असा हॉल इकडं बनवलेला आहे. अत्यंत अ, सुंदर असं इकडचं वातावरण आहे सर. अ, खूप छान असा हा भाग केलेला आहे. खूप खूप हम्म, हम्म.
इथं हे हॉल आहे. इकडे सगळं खेळाचं साहित्य आहे मुलांचं, मुलं वापरतात, इथे ठेवतात व्यवस्थित.
हम्म. बरोबर बरोबर. हे वेगवेगळे
त्यानंतर इथं सगळं आपलं साहित्य आहे, अं, पेट्या मिळालेल्या.
साहित्य. हां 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 पेट्या वगैरे मिळालेले.
हॅलो
हां हां हे सुंदर असं केलेलं आहे.
हॅलो,
ए सी वगैरे इकडेच बसवलं आहे का सर? ए सी म्हणलं इकडेच बसवलं आहे का?
बरं, मला बसवायचं नंबर द्या, देतो मी जाता.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं बरं. हां बोला की सर माहिती. हे आपलं इंटरॅक्टिव्ह बोर्ड. सन्माननीय चौरे सर या ठिकाणी आहेत.
हा चालेल, आलो.
अ, सर आपण या शाळेची माहिती अ, आपण द्यायची, बांधव ग्रुप याच्या यूट्यूब चॅनलवर आपण बोलत आहात. तर कशा पद्धतीचं तुमचं या ठिकाणी अ, कशा पद्धतीचं तुम्ही हा वर्ग तयार केलेले आहेत किंवा सन्माननीय निकम सरांचं मोलाचं सहकार्य आहे, तर खूप छान.
किचन शेड पण दाखवा सरांना.
हा किचन सेट बी अ, सर पाहतो क- आमच्या जीजी बी इकडं आहेत. खूप चाइल्ड फ्रेंडली वातावरण आहे. अ, तर या ठिकाणी आपण प्रत्यक्ष पाहतोय की ह्या शाळेचं कसं बाह्यांग रूप बदललेलं आहे. अत्यंत सुंदर अशी जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाची शाळा अ, या ठिकाणी आहे. सन्माननीय सुनीलजी लोहार सर आमच्या जीजी बी इकडं आहेत. अ, तर अ, या ठिकाणी अ, सर बोला, आपण अ, कशा पद्धतीचं इकडं वर्ग तयार केलेले आहेत. आमची दिदीसुद्धा इकडं आहे, निकम दिदी.
अं, सर्वात पहिल्यांदा तुमचं अं, इथं आहे ना, अं, ग- गावातील ग्रामस्थ म्हणजेच सरपंच सर असतील, एस एम सीचे अध्यक्ष असतील, त्याचप्रमाणे जे काही नागरिक आहेत गावातील ग्रामस्थ, त्यासोबतच येथील गावातील जे अं, बाहेरगावी आहेत शिक्षणासाठी किंवा जे नोकरीला आहेत, त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून आणि खास करून अं, निकम सरांच्या संकल्पनेतून त्यांनी यापूर्वी ज्या अं, वाईमध्ये काम केलं होतं शाळेत, त्यांची संकल्पना जी डोक्यात होती त्यानुसार त्यांनी हो प्रत्यक्ष त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे गावातील सगळ्या लोकांनी त्यांना दिलेलं सहकार्य आणि सहकार्यामुळेच एवढ्या गोष्टी
ओके, बाय. हं. हां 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 बरं बरं बरं. हां हां. हं, हं. हं, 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 हं. हं. हं, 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 हं. बरं बरं बरं. हां हां हां. हां हां हां. ती प्रत्यक्ष इथं उतरवण्यात आलेली आहे. हां हां. सहकार्य. आणि तुम्ही सुद्धा इथं एक असिस्टंट टीचर म्हणून काम करता.
मी इथं डिसेंबरमध्ये आलो. मला अं, आमच्या शाळेचा पट कमी असल्यामुळे मला इथं येण्याची संधी मिळाली.
बरं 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 बरं. हां, असू द्या असू द्या. तर मग तुम्ही या शाळेचे एक शिक्षक म्हणून काम करता. तर सर आम्हाला एक डिजिटल वर्ग आपला दाखवा.
हो हो.
अ, तर खूप छान असं पाटीचं काम केलेलं आहे. आमचे मिस्त्री हे सुद्धा आहेत. अ, तर खूप छान इकडं वेल्डिंगचं याचं काम करणारे आमचे सगळे अ, सुनील लोहार सर, आमचे काकांचे बंधुराज हे इकडे उपस्थित आहेत. बाळांनो, तुम्ही कोणता खेळ खेळताय दाखवा, सांगा. लंगडी. अरे वा, एवढ्या उन्हाची. स्विमिंग टँक कुठं आहे बघायला जातोय, दाखवा. तर इंटरॅक्टिव्ह बोर्ड सुद्धा आपण पाहत आहोत. या ठिकाणी अंगणवाडी विभाग ज्ञानांकुर आहे, शिवाय ज्ञानदीप या दोन अंगणवाडीचा इकडं विभाग आहे, तोही आपण धावती भेट देत आहोत. अ, या ठिकाणी आमच्या अ, पवार मगर मॅडम आहेत आणि संपूर्ण आपली जिल्ह्यातली शाळा अंगणवाडीसुद्धा एक आदर्श शाळा म्हणून या गावामध्ये आहे. हे गाव आदर्श आहे. शिवाय किचन सेट आपल्याला पुढे दिसत आहे. स्विमिंग टँकचंही काम सुरू आहे. मॅडम, येऊ का? तर अ, या ठिकाणी आपण यूट्यूब चॅनलवर आपण बोलत आहोत. तर अंगणवाडी विभागाला आपण भेट भेट देत आहोत. या ठिकाणी मगर मॅडम आहेत. अ, त्यानंतर अ, त्यानंतर इकडं मॅडम आमच्या आहेत, अ, अंगणवाडी सेविका अ, मदतनीस यांचं काम सुरू आहे. सर्वे वगैरे असेल किंवा इतर.
नमस्ते.
नमस्कार मॅडम. तर आपण अंगणवाडीचं विभाग इकडं पाहता, जसं की स्कूल मदर असं म्हटलं जातं तुम्हाला, बालवाडीचं अंगणवाडीत रूपांतर झालं तर इथं चालू आहे.
नमस्ते. आमच्याकडे बाल शिक्षण प्रमाणपत्र कोर्स चालू आहे, त्याच्यामुळे आमची पूर्वतयारी चालू आहे.
हा, चालू आहे. हां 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 म्हणजे पूर्वतयारी, पहिलीत येणारी मुलं किंवा पाच ते सहा.
हां, मुलांचे व्हिडिओ घ्यायचे, प्रात्यक्षिक वगैरे करायचे, पूर्वतयारी चालू आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार आमच्याकडे बाल शिक्षण प्रमाणपत्र कोर्स चालू आहे, ब्लेंडेड कोर्स सुरू आहे, त्याच्यामुळे आमची तयारी चाललेली आहे.
हां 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 ब्लेंडेड कोर्स ऑनलाईनसुद्धा उपलब्ध आहे का मॅडम?
ऑनलाईन आणि
ऑनलाईन, ऑफलाईन
बरं
ऑफलाईन दोन्ही.
दोन्ही पण आहे.
बरं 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 हां, इकडे स्वतंत्र तुमच्या ह्या इमारती वगैरे झालेल्या आहेत.
दोन्हीची पण तयारी चाललेली आहे. स्वाध्याय सोडवायचे, प्रात्यक्षिक करायचं, मुलांची ऍक्टिव्हिटी घ्यायच्या. हो, स्वतंत्र इमारत आहे.
हां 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 खूप छान प्रसन्न असं वातावरण तुम्ही ठेवलेलं आहे.
सगळ्या शैक्षणिक साधनानुसार.
हे तुमच्या अंगणवाडी का आणि पलीकडे बी एक आहे का?
हां, साधनानुसार.
हां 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 हां. तर मगर मॅडम खूप अ,
वर्गातील मुलांचं मुलांच्यासाठी जे काही वस्तू आहेत, म्हणजे वर्गातली वातावरण आणि वर्गाच्या बाहेरचं वातावरण, तर मुलं काय कर करू शकतात, तर वर्गाच्या बाहेर घसरगुंडी आहे, झोपाळा आहे, सीसो आहे, वेगवेगळे खेळणी आहे.
हं, हं, हं. बाहेरचं वातावरण. हां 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 हो, वेगवेगळे प्रकारचे खेळण्याचे वातावरण तुम्ही ठेवलेलं आहे.
आणि वर्गात मग मुलांच्यासाठी रांगोळी वगैरे, मातीकाम आहे, चिकटकाम आहे, पझल्स आहे, डोमिनोज आहे.
हं, हं, हं. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही असे साहित्य कोपरे तयार केलेले आहेत नाही का, त्याच्यातून तुम्ही ते अ, वि- विद्यार्थ्यांचा गुणवत्ता विकास करणे, हा पाया मजबूत करणे हे तुम्ही काम करता.
हां, होय.
धन्यवाद मॅडम, आपला बहुमूल्य वेळ काढून. मॅडम, तुमची अंगणवाडी इकडं आहे का या बाजूला?
Thank you. हां.
बरं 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 आम्ही भेट देतो थोड्या वेळातच. ओके मॅडम, धन्यवाद. आपला बहुमूल्य वेळ काढून मगर मॅडम यांनी वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you sir.
आपण आता प्राथमिक शाळेच्या विभागाची माहिती पाहतोय की जेणेकरून हे मॉडेल स्कूल किंवा आदर्श शाळा सन्माननीय चौरे सर असतील, अ, इकडं हा आकाश विभाग, अग्नी किंवा जल, वायू त्या पद्धतीचं वेगवेगळे कक्ष, कम्प्युटर विभाग आहे. अ, शिवाय या शाळेमध्ये असणारा इंटरॅक्टिव्ह बोर्ड. आता आमची दिदी आहे. दिदी, आपलं नाव सांगा, आपण काय करता इकडं?
चालत आहे.
ब्लॅकबोर्ड चालवत आहे, इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे. आता कसं काय उपयोग करायचं ते सांगा तुम्ही बाळांनो. तुमच्या शाळेमध्ये हे इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे, सांगा कसं तुम्ही करताय, दाखवा फर्स्टपासून.
तिथं ब्लॅकबोर्ड आहे, तिथं ब्लॅकबोर्ड आहे.
हां, एक जणांनाच करायचं असतं ना, कारण वन टाईम वनच.
तू मांडतो हे काय केलं होतं?
हां, तू काय करतोय सांग, नाव प्रथम सांग तुझं.
माझे नाव सूर्यकृष्ण मगर आहे.
हां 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 तू काय करतोयस आता?
आता इथे गणित सोडवायचे.
गणित सोडवतोय. सोडव मग इंटरॅक्टिव्ह बोर्डवर.
इंटरॅक्टिव्ह व्हाईट बोर्ड तयार आहे ना आता.
हां, बोर्ड तयार कर एक एक्झाम्पल. हां, करा गणित कसं सोडवा. किती सांगा, गणित वाचा.
गणित वाच.
सहाशे बेचाळीस भाग
सहाशे बेचाळीस भागिले सहाशे बेचाळीस भागिले तीन असं गणित आहे, बरोबर? हां, खूप छान तू तयार करतोयस. हां, कसं मग सोडून दाखव बाळा एक गणित. सहाशे बेचाळीस भागिले तीन, हां करून दाखव भागाकार गणित. कितवीला आहेस तू?
चौथी.
चौथी. हां, करा, बोलत बोलत. हां,
बोलत बोलत तीन एक तीन तीन कसं म्हणतोय, बोलत बोलत.
तीनच्या पाड्यात चार आहे का बघणार. तीनच्या पाड्यात चार नाही, म्हणून त्यापेक्षा लहान संख्या शोधणार.
हम्म, बघा. हम्म. हम्म.
चारपेक्षा लहान संख्या तीन आहे, इथं तीन देणार आणि तीन एक के आणि
हम्म. हाय, बरोबर आहे. हा, करू दे, तो करतोय.
आणि इथं चार मधनं तीन कमी करणार. इथं चार वजा तीन एक. एक. बघा इथं चुकून माझ्याकडून हे झालेलं आहे.
हम्म, करा घालवा ते
इथं तीन देणार, चार वजा एक इथं, आणि इथं खाली घेणार आणि
बाळा, तेच गणित तू सोडून दाखव. य, असू दे असू दे आता असू दे. हां, चला ते असू दे. हां, इथं तू सोडून दाखव. काय नाव तुझं? तेच गणित सोडवा.
शौर्य महेश शौर्य महेश लोहार.
हां, चला आवरा. तिथं तू लिहू शकते दुसरं, एका वेळेला दोघं लिहू शकतात. हां, जावा तू तिथं सोडव, इंग्रजीत सोडव. हां, सांग तुझं नाव.
अनन्या संतोष निकम.
हां, काय? अनन्या.
अनन्या संतोष.
अनन्या दिदी सोडवते, सोडवा इंग्रजीमध्ये. इथं इथं उंचाव घ्या. तीनशे बेचाळीस भागिले तीन. हां, करा इथं इंग्रजीमध्ये.
तिथं अर्धा सोडलं सगळं.
हां, करा.
का बरं का बरं अर्धा सोडलं?
श्री, तुला घरी बोलवले, मम्मीने घरी बोलवले, मम्मीने घरी बोलवले.
पूर्ण काय नाही करायचं असं आहे.
चला, तीनचा पाडा तीन एक तीन, बरोबर. बोलत बोलत. हां
हॅलो
सर
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, चला.
सर इथं दोन शून्य.
हां, करा की मग.
आहे
चार मधनं तीन गेल्यावर किती येतात?
नाही लिहू शकत
बोलू का?
चार मधनं तीन,
सर.
हॅलो,
आणू, चार मधनं तीन गेल्यावर किती येतात?
तुमचा आवाज
चारमधून तीन गेले. हां, आता बरोबर आहे.
हा, आता किती बारा आले.
आता करा. चारचा तीन, तीन न बाराला भागा, तीन न बाराला भागा.
हा बोला काय?
तीनचा पाडा बारापर्यंत, तीन चोक.
तीन बारा. सर इथं दोन शून्य आलं.
हां, इथं चार लिहा.
सर, इथं दोन शून्य आले.
हां, बरोबर
हम्म. तू सोडव, तुझं सोडव.
सर, इथं दोन
बरोबर आहे. दीदी तुम्ही
तीन चौक बारा मांड की, बारा मधनं बारा घालव की आता.
बारा वजा बारा, हां
हा, बोला.
बारा करा तिथं.
काय काय
तीन चौक बारा, बारा लिहा की तिथं.
हा, असू दे की.
हां बरोबर, हां बारातनं बारा गेले शून्य, टेशवर.
तेजस
इथं दोन शून्य येते.
हां खूप छान. आता तुम्ही जरा दुरुस्ती करा तुमच्या याच्यामध्ये. ओके, खूप छान सर इकडे केलेलं आहे. आता आपण सध्या मुलं हे वेगवेगळ्या प्रकारचे गणितं सोडवत आहेत आणि इकडे ऑफिस दाखवा सर, ऑफिस.
हॅलो, हा
तर हां बघितलं बघितलं.
केलं बघू सर.
आता हे कुठलं तुमचं मुख्याध्यापक कक्ष आहे, हां दाखवा.
मुख्याध्यापक कक्ष आहे.
मुख्याध्यापक कक्षामध्ये सुद्धा सरांनी खूप छान असं इकडे हे केलेलं आहे. खूप खूप सुंदर अशी ही शाळा निर्माण झालेली मुख्याध्यापक कक्ष स्टाफ रूमसाठी इकडे केलेलं आहे.
मुख्याध्यापक कक्ष आणि इकडं स्टाफ रूमसाठी केलं.
आता तिकडचं प्रयोगाचं खूप सुंदर असं इकडं मिस्त्री आमचे आहेत तिकडं तयार करणारे, ही पाटीसुद्धा आयडियल केलेली आहे. तर मिस्त्री खूप खूप तुमच्या या कार्याला शुभेच्छा. आमचे जयवंत फार सर यांनी हा परिसर डेव्हलप करण्यासाठी इकडं काम करतायत. तर धन्यवाद दादा. ओके,
सर्टिफिकेट असतं
हां सर,
की बाबा त्याचं मन चंचल आहे का दुसरा काय प्रॉब्लेम आहे.
आज जीजी जीजी आम्हाला किचन रूम दाखवा की. तर आमच्या जीजी आहे तिकडं स्वयंपाक चा जो विभाग आहे तो आपण किचन रूम पाहतोय.
हॅलो, हा, त्याचं कारण शोधण्यासाठी ते सर्टिफिकेट
अत्यंत सुंदर असं इकडं आयडियल किचन तयार केलेलं आहे. हे संपूर्ण काचमध्ये याच्या विंडोज आहेत.
बाबा तू चंचल आहे किंवा
आपण पाहू शकतो शालेय पोषण आहार विभाग इकडं सुरू आहे. इकडं डायनिंग रूम,
पोरं बसतील जेवायला.
हां हां मुलं वगैरे असं जेवणासाठी बसण्यासाठी डायनिंग रूम केलेला आहे. खूप सुंदर असा चाइल्ड फ्रेंडली हे वातावरण झालेलं आहे आणि सुम खूप रमणीय खरोखर आजीजींचं खूप इकडं कार्य आहे सुंदर असं.
त्याचा आत्ता आत्ता नाही तुम्हाला फायदा.
आपण आता इकडं काम सुरू आहे इकडं स्विमिंग टँकचं ना सर, इकडं सुरू आहे
त्याआधी मॅडम तपासणी हा
अं, काम चालू, दोन मिनिटं मी चेक करतो.
आहे ना, चालू आहे. तर खूप छान असं सुंदर असं इकडं बागसुद्धा केलेली आहे, परसबाग. अजून इकडं काम सुरू आहे. मुलांना पोहण्यासाठी सुद्धा इकडं स्विमिंग टँक असणारं इकडं बाग, इकडं असं सफरचंदाचं झाडसुद्धा लावलेलं आहे, अंजीरचं झाड आहे, सफरचंद आहे, ड्रॅगन फ्रूट्स आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती इकडं आहेत. आणि शिवाय इकडं असणारं स्विमिंग टँकचं काम आता सध्या सुरू आहे. इकडचा हा परिसर आपण पाहू शकतो, अत्यंत सुंदर असं इकडं केलेलं आहे. सर, परसबाग आपली सुंदर आहे. अंजीर इकडं असं म्हणतात की सफरचंदाचंही झाड आहे, काढलं का?
हा, ते काढलं जरा. इथं हे काम चालू होतं तिथं, टॉयलेटचं काम चालू केल्यामुळं काढलं.
हां हां, त्यावेळेला तिथं होतं. बरं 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 बरं, ओके, धन्यवाद सर. खूप सुंदर असं तुम्ही इकडं हा परिसर डेव्हलप, तुमच्या संकल्पनेतील शाळा एक आदर्श मॉडेल स्कूल तुम्ही बनवण्याचं स निकम सर काम करतायत.
ओके,
तर तुमच्या या कार्यासाठी संपूर्ण ग्रामस्थांचं सहकार्य आहे. शिवाय आमच्या बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलमार्फत आपलं खूप खूप मनापासून असं शुभेच्छा, पुढील कार्यासाठी आपणाला शुभेच्छा आहे.
आभार आहे, धन्यवाद.
हां, ओके सर. आणि या शाळेमध्ये फॉरेनचे लोकसुद्धा बघायला येतात आणि तुमच्याकडे परदेशातील लोक शिक्षक इकडे भेट देत असतात.
परदेशातले शिक्षण तज्ञ.
तर त- तात्या, कसं म्हणजे ते सो लोक येतात आणि त्यांना कसं, कोणत्या गोष्टीमुळे इकडं ते लोक परदेशीय इकडे शिक्षक टीचर येत असतात?
मुलांची गुणवत्ता पाहण्यासाठी परदेशातले शिक्षण तज्ञ आपल्याकडे येऊन गेलेत. आतापर्यंत कॅनडा आणि स्वित्झर्लंडचे शिक्षण तज्ञ येऊन गेले.
येऊन गेलेत कॅनडा या देशातील आणि स्वित्झर्लंड.
स्वित्झर्लंड.
म्हणजे त्यांनी इथं काय पाहिलं, म्हणजे या शाळेचं वेगळं पण त्यांना नेमकं काय जाणवलं?
पहिली दुसरीची मुलं सुद्धा का बरं तिसरी, चौथी, पाचवी, सातवी पर्यंत संख्याज्ञान त्यांना आहे किंवा शाळेचं वातावरण का हेल्दी आहे याचा अभ्यास करण्यासाठी ते आले होते.
हां हां हां
म्हणजे त्यांना पहिलीची मुलं अब्जपर्यंतच्या संख्या वाचतात, लिहितात, विस्तारित रूप, स्थानिक किंमत.
बरं बरं नाविन्यपूर्ण. आणि ते डोळे झाकून ते करण्याचा तो कोणता उपक्रम?
संवेदना, चेतना संवेदना जागृती म्हणून आहे.
हां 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 हां
त्याच्यामध्ये आपण जी कामं डोळे उघडे ठेवून करतो ते आमची मुलं डोळे बंद करून करतात.
हां
डोळ्यावरती पट्टी बांधल्यानंतर मुलं लिहिणं, वाचणं.
अरे बाप! मग त्याला नाव काय आहे त्या उपक्रमाला?
चेतना जागृती, पंचज्ञानेंद्रियांची चेतना जागृती केलेली आपण.
चेतना जागृती हा उपक्रम. म्हणजे डोळे बांधून ती सगळे विद्यार्थी एखादी गोष्ट करत असतात.
हां, एकोणीस पैकी सोळा मुलांची चेतना जागृती झालेली आपल्या. त्या को तो कोर्स जर बाहेर करायचा म्हणलं तर त्याला पंधरा ते पस्तीस हजार रुपयेपर्यंत फी घेतली जाते.
हां हां हां
त्या आपण अगदी विनामूल्य म्हणण्यापेक्षा अगदी नाममात्र मोबदल्यामध्ये का दोन दोन हजार रुपये फक्त पालकांच्याकडून घेऊन त्या पद्धतीनं त्याचे तज्ज्ञ शाळेत आणून ते लोक मुलांचा
हां बरोबर. विनामूल्य किंवा जे अ, का थोडेसे नाममात्र एक स्वयंसेवक तुम्ही नेमून. हां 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 म्हणजे मुलांची एकाग्रता टिकवणे हा त्याच्यातला उद्देश आहे का?
उद्देश आहे. हां, असं.
बरं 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 ओके, धन्यवाद सर. खूप काही बोलण्यासारखं आहे.
धन्यवाद.
नेमकं नंतर तुमच्या शाळेला पुन्हा एकदा भेट दे. या धावत्या भेटीत तुम्ही खूप बहुमोल माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद sir.
धन्यवाद.
Okay, thank you sir. तर अ, चौरे सर इकडे आहेत. अ, आपलं प्रयोगशाळा. बरं, ठीक आहे. तर आपण आता या ठिकाणी सरांनी जी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद चौरे सर आणि निकम सर आणि असणारा स्टाफ कोण आहेत?
आपल्या नलावडे मॅडम आहेत, आपल्या मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना मुख्यमंत्री.
नलवडे मॅडम इकडं. हां हां तर अ, सर धन्यवाद आपल्या बहुमूल्य वेळ काढून. इकडं हे स्टुडंट आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. What is your name? Stand up please, you stand up. What is your name? Tell me myself introduction please.
My name is my name is Ananya.
Start.
My father's name is Santosh. My mother's name is Amruta. My school name is
Yes. My school name is Z P
Z P Primary Central School, Dhoroshi.
Centre School Dhoroshi. And
And
my school is
my school is best.
best and my teacher's name is
My teacher's name is Chaure sir
and
and Nikam sir
and
Nalawade madam.
Nalawade.
Nalawade madam
and No Nalawade madam.
Nalawade.
and Okay, very good, thank you. तर अ, खूप छान असं इकडं माहिती दिलेली आहे. इकडं हा परिसर एकदम बोलका करण्याचं काम सन्माननीय निकम सर, भोये चौरे सर आणि नलवडे मॅडम या सर्वांसाठी, गावकऱ्यांसाठी खूप खूप शुभेच्छा.
चौरे सर.
इथल्या ग्रामस्थांनी खूप चांग चांगली अशी मदत केलेली आहे. इकडं ज्ञानांकुर अंगणवाडी असेल, ज्ञानदीप असेल किंवा माध्यमिक शाळा जवळच आहे. तर अ, या सर्व अ, क्षेत्र डेव्हलप करण्याचं काम इकडं सुरू आहे. तर अ, सन्माननीय निकम तात्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, हे काम सुरू आहे. तर अ, बहुमूल्य वेळ काढून मा- आम्हाला ही माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. Okay, bye.